नाही, आता इथपर्यंत आहे, नाही तर आरोपी बाहेर आहे.
मंत्री साहेबांना, महाराष्ट्राच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती असेल की बाबा लवकरात लवकर याचा सोक्षमोक्ष करून या तरुणाच्या कुटुंबाला आणि या गावाला न्याय मिळणं काळाची गरज आहे.
धनंजय मुंडे मंत्री असल्यामुळं आरोपींना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना आश्रय मिळतोय असाही आरोप होतोय.
तर मी सोलापूर जिल्ह्यातला आहे. तत्कालीन परिस्थिती बऱ्याचशा लोकांकडून हे ऐकण्यात मिळतं, त्यात किती सत्य हे माहीत नाही, पण देवेंद्र फडणवीस हे खमके मुख्यमंत्री आहेत आणि ते लवकरच निर्णय घेतील असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होती.
त्याचे जर कुठं त्यात धागेदोरे असतील तर मागणी होणं निश्चितपणे त्याच्यात वास्तव्य असेल तर निश्चितपणे लोक मागणी करणं हे स स्वाभाविक आहे. आणि जर तसे धागेदोरे सापडले तर मागणी करण्यापेक्षा एक नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनीच राजीनामा देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंनी यापूर्वीच अ, स्पष्ट केलं होतं की वाल्मिक कराड जे आरोपी आहेत ते माझ्या जवळचे आहेत. मात्र ते आता असं म्हणतात की अ, जे आरोपी आहेत त्यांना फाशी दिली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाचा खटला चालला पाहिजे. काय वाटतंय दोन्ही भूमिकेबाबत?
नाही, ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये उद्रेक होतोय या घटनेबद्दल न्याय मिळत नाही, त्याच्यामुळं जागोजागी मोर्चे आंदोलनं होत आहेत, तर ती भावना समजून त्यांनी ते विधान करणं साहजिक आहे. पण ज्या पद्धतीनं हत्या झालेली आहे, आता आम्ही पाहिलं आणि मागच्या काही महिन्यांपासून मीडियातून पाहतोय, निश्चितपणे चुकीच्या पद्धतीने झालेली ही हत्या आहे आणि त्यांचा सोक्षमोक्ष करून लवकरात लवकर त्या आरोपींना शिक्षा देणं ही काळाची गरज आहे. नाहीतरी महाराष्ट्रामध्ये कदापि मागच्या साठ सत्तर वर्षामध्ये अशा घटना घडत असल्या तरी त्यांना न्याय मिळत होता. आज एवढे महिने उलटून गेले तरी न्याय मिळत नाही, हे कुठेतरी चुकीचं दिसतंय.
दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी उपोषण सुरू केले, हे त्यांचं आठवं उपोषण आहे. काय वाटतं?
या महाराष्ट्रामध्ये जो कोणी वंचित समाज आहे त्या वंचित समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत. शासनाने त्यांच्या कायद्याच्या चौकटीत बसून जे जे समाज आरक्षण मागतात त्यांना कायमस्वरूपी आरक्षण देणं ही शासनाची जबाबदारी आहे आणि ती शासनाने ती जबाबदारी चांगल्या पद्धतीने उचलावी. आणि मराठा समाजाला असेल, धनगर समाजाचा आहे, कोळी बांधवांचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे, लिंगायत समाजाचा आहे, <clears throat> जे खेडोपाडी भटकंती करणारा जो गाडीवाला समाज आहे त्या समाजाचा आहे, वडार समाजाचा आहे, किंवा आमच्या भागात कोळी बांधवांना, महादेव कोळी बांधवांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, अशा बऱ्याचशा आरक्षणाच्या अडचणी आहेत, त्या लवकरात लवकर शासनाने सोडवण्याची जबाबदारी शासनाची आणि लवकरात लवकर सोडवावी अशी माझी विनंती आहे.
Thank
Thank you.
आज मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अ, शेतकरी कामगार पक्षाचे एकमेव महाराष्ट्रात निवडून आलेले आमदार बाबासाहेब देशमुख यांनी मस्साजोग या ठिकाणी भेट दिली. खरं तर वैचारिक अ, एक पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी आपली भूमिका खूप अ, कुटुंबाचं भेट घेऊन सांत्वनही केलं आणि त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नक्कीच या प्रकरणामध्ये कुटुंबाला न्याय देतील अशी भूमिकाही त्यांनी व्यक्त केली. त्यांनी कुटुंबाचं सांत्वन करताना कुटुंबाच्या जी काही अ, या अ, बाबी आहेत त्या ऐक अतिशय व्यवस्थितपणे ऐकून घेऊन यावर शासन दरबारातसुद्धा आपण नक्कीच जे काही आपल्या क्षमतेत आहे ते करण्याचाही त्यांनी कुटुंबियांना आश्वासन दिलेलं आहे. आणि निश्चित या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी कुटुंबियांना अ, योग्य न्याय मिळेल यासाठी आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून योग्य ती काळजी घेऊ असंही कुटुंबाला त्यांनी आश्वासन दिलं.